नगाव येथे एकाच दिवशी 6 ठिकाणी चोरी, 2 ठिकाणी 2 ते 2.5 लाखांच्या सोने चांदीसह चोरी, तर 4 ठिकाणी चोरीचा प्रयत्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या धुळे तालुक्यातील नगाव येथे एकाच रात्री 6 ठिकाणी चोरी झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली, तर नगाव ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक वृत्त असे की नगाव येथील जिजाबराव पंडित पाटील, घर नंबर 626, शेतकरी यांच्या घरात चोरट्याने कडीकोंडा तोडून आत शिरकाव करीत कपाटातील 1 तोळे सोन्याची चैन, 5 ग्रॅमची सोन्याची अंगठी, 2.5 भार चांदी असा ऐवज लंपास केला असून सदर जिजाबराव पाटील हे गच्चीवर झोपले असताना चोरी झाल्याचे समजते. त्याचबरोबर होळी चौकात असलेल्या रोहित संजय पाटील, माऊली निवास, घर नंबर 487 यांच्या घरी देखील त्याच प्रकारे कडी कोंडा तोडून चोरट्यांनी आत शिरकाव करून कपाटातून 15 ग्रॅमची सोन्याची माळ, 5 ग्रॅमची सोन्याची अंगठी, 3 बार चांदीचे ब्रासलेट, 3 बार चांदीचे ब्रासलेट, चांदीची लक्ष्मी असा ऐवज चोरट्यांनी लंपास केले असून अन्य 4 ठिकाणी चोरीचा प्रयत्न करण्यात आला असल्याचे समजते. तर दोन्ही ठिकाणी घर मालक हे गच्चीवर झोपले असताना चोरी झाल्याचे समजते. तर नगाव ग्रामस्थांमध्ये सदर घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, श्वान पथक, ठसेतज्ञ या ठिकाणी दाखल झाले होते. तर पश्चिम पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
मी रोहित संजय पाटील, राहणार नागाव. माझ्या घरून 15 ग्रॅमची माळ गेली, नंतर 5 ग्रॅमची अंगठी गेली आणि 3 भारचा चांदीचा गड्या गेला आहे. आम्ही धाब्यावर गच्चीवर झोपायला गेलो होतो. तर तेव्हा चोरी झाली. सकाळी आलो तेव्हा माहीत पडलं. तर घरात सगळ्या वस्तू पडलेल्या होत्या, तेव्हा माहीत पडलं आणि गावात चर्चा झाली.
आले होते.
पोलीस आले होते, पंचनामा करून गेले. ठीक.